सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील ग्राम बामणी परिसरातील राजू ढाब्यानजीक मालवाहू ट्रक पलटी झाल्याने वाहनचालक जागीच ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला सकाळी 6 वाजेदरम्यान घडली आहे. जखमींना ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथे दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार नागपूरकडून रायपूरच्या दिशेने जाणारा टाईल्सने भरलेला मालवाहू ट्रक क्रमांक MH 40 CM 3775 ओव्हरटेकच्या नादात चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम बामणी परिसरातील राजू ढाब्यानजीक सकाळच्या सुमारास ट्रक पलटी झाला. या ट्रकच्या खाली दबल्याने ट्रक चालक जागीच ठार झाला, तर सदर मालवाहू ट्रकवर इतर 5 व्यक्ती गंभीर जखमी झाले. राष्ट्रीय महामार्गाने सकाळ दरम्यान फेरफटका मारायला गेलेल्या बामणी गावातील काही तरुणांना सदर बाब निदर्शनात आल्याने त्यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी दाखल होऊन जखमींना बाहेर काढून ताबडतोब ग्रामीण रुग्णालय सडक अर्जुनी येथे प्राथमिक उपचाराकरिता दाखल केले. प्राथमिक उपचार केल्यानंतर KTS रुग्णालय गोंदिया येथे हलविण्यात आले. बातमी लिहेपर्यंत मृतक तसेच जखमींच्या नावांची माहिती झाली नाही. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.